जो कितीही मान सन्मान प्राप्त झाला किंवा नाही झाला तरी यत्किंचितही विचलित होत नाही, तो सर्व समर्थ परमेश्वराचा भक्त आहे, लक्षात ठेवा. म्हणून गीतेमध्ये परब्रह्म परमेश्वराने सांगितलेले, राग द्वेष युक्तैस्तु विषयान इंद्रियश्च आत्मवश्य आत्मा प्रसादे मधिगच्छति. राग द्वेष रहित होऊन इंद्रियाद्वारे जीवनावश्यक वस्तूचं सेवन करीत जो काळ क्षेपतो तो प्रसादे मधिगच्छति, म्हणजे तो प्रसन्नता प्राप्त करून घेतो. मग राग आपल्याला काय येतो? राग म्हणजे काय? जड चेतन पदार्थाची आवडी, आणि ती आवड पूर्ण न होता राग निर्माण होतो. रागाचा द्वेषामध्ये रूपांतर होतं आणि द्वेषाचं रूपांतर मग क्रोधामध्ये निर्माण होतं. एक्झॅक्टली राग आम्हाला काय येतो? रागाचा जन्म हा कुठून होतो? लक्षात देऊन ऐका बरं का. रागाचा जन्म हा जीव स्वरूपातून होतो. मान मिळण्याची अपेक्षा, मान मिळण्याची अपेक्षा, राग म्हणजे आशा पूर्ण न होता न झाली तर द्वेष निर्माण होतो आणि द्वेष निर्माण झाला तर क्रोध निर्माण होतो. मग त्याचा जन्म हा कुठून होतो? एक्झॅक्टली रागाचा जन्म हा जीव स्वरूपातून होतो. मग जीव स्वरूपातून झाल्यानंतर तो कार्यरूप होत असतो. म्हणून राग म्हणजे स्वतःने स्वतःवर उगवलेला सूड होय. तुम्ही कदाचित रायगडवर गेलेले असाल नसाल, रायगडवर टकमक नावाचं एक टोक आहे. शिवाजी राजांच्या काळामध्ये गुन्हेगाराला शिक्षा दिली जायची, त्या गडावरून कडेलोट केलं जायचं. तर एवढं भयानक आहे, वरून जर आपण बघितलं तर आपली नजर सुद्धा तिथं पुरत नाही. मग टकमक टोकावरून उडी मारली असं कोणी म्हणेल का? मनाला तरी तो राहील का? एखाद्या झाडावरून उडी मारल्यानंतर म्हणाल की मी झाडावरून उडी मारली, भिंतीवरून उडी मारली, फांदीवरून उडी मारली, पण टकमक टोकावरून उडी मारली असं कोणी म्हणेल का? आणि म्हणाल तरी तो राहील का? टकमक टोकावरून उडी मारल्यानंतर शरीराची जी अवस्था होते तीच एखाद्यावर रागवल्यानंतर मनाची अवस्था होत असते. परंतु फरक एवढाच आहे, टकमक टोकावरून उडी मारल्यानंतर शरीराची जी अवस्था होते ती दिसते लगेच, कळते लगेच, त्याच्यावरचा उपाय देखील कळतो लगेच.
परंतु एखाद्यावर रागवल्यानंतर मनाची जी अवस्था होते ती दिसतही नाही, कळतही नाही, त्याच्यावरचा उपाय देखील कळत नाही. परंतु टकमक टोकावरून उडी मारल्यानंतर शरीराचा जो लॉस होतो तोच एखाद्यावर रागवल्यानंतर मनाचा लॉस होतो. मग रागवायचं की नाही रागवायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. राग म्हणजे स्वतःने स्वतःवर उगवलेला सूड होय. तुम्हाला कोणी टेन्शन देत नाही, तुम्हाला कोणी ताण देत नाही, तुम्हाला कोणी रागवत नाही, तुम्हाला तुम्ही तुम्हाला तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेत असता. मला बघा, तुम्हाला जर समोरच्या व्यक्तीवर जर रागवायचं असेल तर काय करावं लागेल गरगडे साहेब? आधी स्वतः टेन्शन घ्यावं लागेल, ताण घ्यावा लागेल, मग समोरच्यावर काय करावं लागेल? संक्रमण करावं लागेल. बरं, समोरच्यावर संक्रमण झालं तर ठीक आहे, नाही झालं तर महात्मा गांधीजी होते, देश स्वतंत्र झाल्यानंतर इंग्लंडला निघाले. मग त्या इंग्रजाला खूप राग आला. त्यांनी काय केलं, एक पानं शिव्या लिहिल्या, गांधीजीला त्या वाचायला दिल्या. गांधीजींनी त्या वाचल्या आणि वाचल्यानंतर कागदाचा चुरगळा केला, समुद्रामध्ये टाकून दिला. त्या इंग्रजाला खूप राग आला. पुन्हा त्याने दोन पानं शिव्या लिहिल्या आणि पिन लावली, आणि पिन लावल्यानंतर गांधीजीला वाचायला दिले. गांधीजींनी ते दोन्ही पानं वाचले, कागदाचा चुरगळा केला आणि समुद्रामध्ये फेकून दिला. तो इंग्रज जवळ आला, काय म्हटले बेटा, तू पुढचा शब्द नाही वापरत मी, मी एवढ्या भयानक शिव्या लिहिल्या, तुला राग उत्पन्न झाला नाही? त्यावेळेस गांधीजी म्हणतात ते मी घेतल्याच नाही, मला जी पिन पाहिजे होती ती मी घेतली, बाकी समुद्राला अर्पण. समोरचा व्यक्ती रागवल्यानंतर तुम्हाला मनावर घ्यायचं की नाही घ्यायचं हे कोणाच्या मनावर आहे? तुमच्यावर अवलंबून आहे. जर मनावर जर तुम्ही घेतलं तर तुम्ही स्वतःला काय केलं, टेन्शन आलं, ताण दिला स्वतःला, स्वतःची, म्हणून शुगर बीपी वगैरे नव्वद टक्के लोकांना झालेली आहे. कशामुळे झालेली? त्याच्यामुळे झालेली. टेन्शन घ्यायचं, टेन्शन घ्यायचं आहे की नाही, ताण घ्यायचा. म्हणून राग म्हणजे थोडक्यात जर सांगायचं सुनामी लाट आहे. जसं लाटा ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते विचार करतात का, घर उन्मळून टाकतात, मंदिर उन्मळून टाकतात, गाडी वाहून नेतात. ते विचार करतात की हे मंदिर आहे, गामकं आहे, तमकं आहे, यांना हे नेऊन टाकायचं. तसं रागाच्या सुनामी लाटेमध्ये अनेक नात्याची बंधनं तुटून गळून पडत असतात. थोडक्यात राग म्हणजे नदीला आलेला पूर होय. पूर येणे म्हणजे नदी दुथडी भरून वाहणे, ओव्हरफ्लो होऊन वाहणे, मर्यादा सोडून वाहणे. तसं तिखट भावनेचा राग येणे म्हणजे राग.
मधुर भावनेचा पूर येणे म्हणजे मधुर भावना, गोड भावना आहे की नाही? गोड भावनेचा पूर येणे म्हणजे भावना. तिखट भावनेचा पूर येणे म्हणजे कसं? सखाराम पाटील आणि पांडुरंग पाटील दोघांची भांडणं होती. एक बेवडा पाटील गेलं सखाराम पाटलाकडे, पाटील मला प्यायला पैसे द्या ना. नाही म्हटले पैसे नाही, काही नाही काही नाही. नाही द्या ना पाटील. देतो म्हटले, पण एक काम करायचं. म्हटले काय? पांडुरंग पाटलाला जाऊन शिव्या द्यायचे म्हटले. म्हटले एवढंच? म्हणजे हो एवढंच, ठीक आहे म्हटले, काय हरकत नाही. त्यांनी दिले पैसे, पांडुरंग पाटलाला जाऊन संध्याकाळी शिव्या दिल्या त्यांना. दुसऱ्या दिवशी तसंच, तिसऱ्या दिवशी तसंच. एक दिवशी काय झालं, पांडुरंग पाटलाच्या घरी पाहुणे आलेले होते आणि संध्याकाळच्या टायमाला हा गेला, पाटील पैसे द्या ना, यांनी दिले पैसे. गेल्यानंतर तिथं गेला आणि शिव्या द्यायला लागला. पाहुणे होते, जावं होते, ते बसले होते, जेवण करत होते. तीन लोकांसमोर शिव्या दिलेल्या कधीही माणूस सहन करू शकत नाही. कोण कोणते? जावई, पाहुणे आणि प्रेयसी, प्रियकर यांच्या पुढे अपमान सहन करू शकत नाही. संध्याकाळच्या टायमाला शिव्या द्यायला लागलेला आहे. पाहुणे म्हणतात का हो, कस काय, का म्हणाले, का बरं शिव्या देतो? पाटील पांडुरंग पाटील आतापर्यंत शांत बसलेले. ज्यावेळेस पाहुणे म्हणायला लागले का बरं शिव्या देतो, काहून शिव्या देतो, काय झालं काय झालं, त्यावेळेस पांडुरंग पाटलाला भयानक कसा राग आला. राग आला तसं पांडुरंग पाटील बाहेर आले. बाहेर आले तसं बेवडा पार्टीला उचललं, उचललं तसं आदळलं, आदळलं तसं बेवडा पार्टी गतप्राण झाली. पोलीस आले, खडी फोडायला घेऊन गेले. क्षणाचा राग परंतु आयुष्यभराचा वाटोळं झालं. रागाच्या पुरामध्ये पांडुरंग पाटील वाहून गेले. आपले तसंच होतं. हे तिखट भावनेचा पूर येणे. तिथं त्यांनी विचार आणि विवेक करायला पाहिजे होता. ही बेवडा पार्टी, याचं कशाला नादी लागायचं, मूर्खाच्या कुठे नादी लागायचं असतं का? शांत राहायला पाहिजे होतं. तेवढा वेळ त्यांनी संयम ठेवायला पाहिजे होता. रागाच्या पुरामध्ये पांडुरंग पाटील वाहून गेले. म्हणून आपल्या जीवनामध्ये या पदस्पर्श पावन दिनानिमित्त सांगू इच्छितो की राग द्वेष रहित होऊन तुम्हाला मान झाला तरी त्याच्यात काय वाटलं नाही पाहिजे, अपमान झाला तरी काही वाटलं नाही पाहिजे. एवढे कमजोर नाही आपण, सर्व समर्थ परमेश्वराचे भक्त आहोत.